Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणात 17 वर्षांनी न्याय मिळाला आहे. आरोपी असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 आरोपींची कोर्टाने निर्दोष मुक्तता केली आहे. त्यांच्यावर कोणताही आरोप सिद्ध न झाल्यामुळे त्यांना या प्रकरणातून मुक्त करण्यात आले आहे. या निकालावर प्रतिक्रिया देताना वैजापूर तालुक्यातील शनिदेव गाव येथे महंत ramgiri Maharaj म्हणाले की सत्य नेहमीच समोर येत असते. निर्दोष असूनही साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना 9 वर्ष तुरुंगात राहावे लागले, ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. काही राजकारण्यांनी हिंदू दहशतवादी असू शकतो हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि भगवा आतंकवाद सारख्या शब्दांचा वापर केला. अशा लोकांपासून आपण सावध राहायला हवे, असेही म्हणत महंत ramgiri Maharaj यांनी सनातन हिंदू धर्म अहिंसा आणि प्रेम शिकवणारा धर्म आहे. तो कुणावरही अन्याय करायला शिकवत नाही आणि अन्याय सहन करायला देखील शिकवत नाही, असे प्रतिपादनही त्यांनी केले.
आणि आणखी एक आनंदाची बातमी आपल्याला सांगेल मी. काल एक कोर्टाचा एक निकाल झाला. याचा आता बातम्या पाहिल्या तुम्ही, टाळ्या वाजवल्या म्हणजे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित वगैरे जे काही जवळजवळ 7 आरोपी होते मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये, ज्यांना अपराधी आरोपी ठरवलेलं होतं आणि त्यांची निर्दोष मुक्तता म्हणून कोर्टाने निकाल दिलेला आहे काल. कारण कुठल्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध करता आला नाही. ज्या वेळेला साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यावर आरोप केले होते की प्रज्ञासिंग ठाकूर यांची गाडी त्या ठिकाणी वापरल्या गेली, त्या गाडीचा संशोधनामध्ये हे लक्षात आलं की त्या गाडीचा चेसी नंबर सुद्धा क्लिअर नव्हता आणि ती गाडी सुद्धा सिद्ध झाली, हीच ती गाडी ही सिद्ध झालं नाही आणि या गाडीद्वारे स्फोटक पदार्थ आणले गेले हे सिद्ध करता आलं नाही आणि कर्नल पुरोहित हे त्यात सहभागी होते हे सिद्ध करता आलं नाही. पण दुर्दैव आहे की न्याय मिळण्याकरता 17 वर्ष लागले, हे मोठं दुर्दैव आहे. इतके दिवस लागायला नको होते. आणि अपराध नसताना 9 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं, प्रताडणा सहन करावी लागली. एक साध्वी आहे, ज्या साध्वींनी संसाराचा, जीवनाचा, सर्वस्वाचा त्याग करून भगवंताला समर्पित केलेली एक माता, एक स्त्री, एवढी मोठी हिंमत जिने केली, त्या स्त्रीला अशा पद्धतीने प्रताडणा करणं हे एक दुर्दैव आहे. आणि याच्या पाठीमागं असणारे राजनेते की हिंदू देखील आतंकवादी असू शकतो हे सिद्ध करण्याकरता जे प्रयत्न केलेत, भगवा आतंकवाद शब्द वापरण्याचा प्रयत्न केलेत, अशा प्रकारे असणारे जे काही लोक आहेत अशा लोकांपासून आपण सावध असलं पाहिजे. सनातन हिंदू धर्म हा अहिंसा शिकवणारा धर्म आहे, प्रेम शिकवणारा धर्म आहे. अन्याय करा असं कधीच शिकवत नाही, पण अन्याय सहन करा हे शिकवत नाही. आणि म्हणून कोर्टाने निकाल दिला, सत्य कधीतरी समोर येत असतं.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.